नमस्कार, Thalak vartaमध्ये आपले स्वागत आहे. अविष्कार सांस्कृतिक क्रीड़ा मंडळ आणि व्हॉलीबॉल असोसिएशन ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने 54व्या वरिष्ठ गट महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 21 ते 24 डिसेबर या कालावधीत ही स्पर्धा होणार असून व्हॉलीबॉल असोसिएशनचे ठाणे जिल्हाध्यक्ष किरण भोईर यांनी या स्पर्धेचे आयोजन केले आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते 21 डिसेबर रोजी स्पर्धेचे उद्घाटन होणार असून ही स्पर्धा हेंद्रेपाडा येथील नगर परिषदेच्या जिमखाना येथे होणार आहे. राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
Sir, आजपासून सलग 4 दिवस व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय अधिक माहिती द्याल?
महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद व्हॉलीबॉल स्पर्धा आज या बदलापूरमध्ये 21 डिसेबर ते 24 डिसेबर असा 4 दिवसामध्ये हा क्रीडा महोत्सव आपण या हेंद्रेपाड्यामध्ये बदलापूरमध्ये बदलापूर जिमखाना या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. विशेषतः म्हणजे बदलापूरमधील म्हणजे महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 टीम असे मुलांचे आणि मुलींचे असे संघ असणार आहेत आणि जवळपास 900 खेळाडू या ठिकाणी आपल्या खेळाचं प्रदर्शन करणार आहेत. 4 दिवसामध्ये जसं बदलापूर आपला सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पुढे आहे, त्याचप्रमाणे क्रीडा क्षेत्रातही आपलं बदलापूर हे शहर अग्रेसर आहे. मला एक आणखीन एक आवर्जून आनंद वाटतो सांगावा असा की यासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. क्रीडा मंत्री आहेत संजयजी बनसोडे साहेब, हे देखील या ठिकाणी उद्या उपस्थित राहणार आहेत. जवळपास 900 खेळाडूंची आपण बदलापूरमध्ये त्यांची राहण्याची सुविधा केलेली आहे. 4 दिवस पूर्ण त्यांची भोजनाची व्यवस्था आपण आपल्या या आविष्कार मंडळ आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या माध्यमातून आपण करत आहोत.
मी एक नॅशनल पॉवर लिफ्टर आहे, इंटरनॅशनल गोल्ड मेडलिस्ट. आणि ही जी व्हॉलीबॉल स्पर्धा ठेवलेली आहे खूप छान प्रकारे जवळजवळ फार मोठ्या संख्येने लोक इथे येणार आहेत. खूप चांगल्या प्रकारे त्यांची राहण्याची वगैरे सगळी सोय केलेली आहे. स्टेडियम देखील छान केलेला आहे. ह्या स्पर्धेसाठी मी त्यांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
या ठिकाणी किरण भोईर यांनी व्हॉलीबॉलच्या स्पर्धा अतिशय उत्कृष्ट व अतिशय खूप सुंदर व खूप सुरेख अशी यांनी आयोजन केलेलं आहे आणि या खेळामध्ये 900 खेळाडूंची सोय त्यांनी आज बदलापूरमध्ये केलेली आहे. त्याबद्दल किरणचेही खूप मनपूर्वक धन्यवाद. आणि व्हॉलीबॉल स्पर्धेत ज्यांनी भाग घेतला आहे त्यांनाही बेस्ट ऑफ लक आणि खूप खूप best of luck. Thank you.